मराठा समन्वयक यांची अंतरवाली सराटी येथे डिसेंबर 17 रोजीची बैठक. डिसेंबर 24 पर्यंत सरकारला मुदत देण्यात आली आहे. विधानसभेत मुख्यमंत्री यांनी अधिवेशनात मराठा समाजाला आरक्षण देणारच अशी घोषणा केली आहे. कुणबीच्या नोंदी सापडत आहेत. तालुक्याच्या ठिकाणी कुणबी नोंदी शोधण्याचे काम सुरू आहे. त्यासाठी प्रमाणपत्रधारक तज्ज्ञ यांची मोडी लिपी वाचण्यासाठी गरज भासत आहे. मोठ्या प्रमाणात मोडी भाषा अभ्यासकाची अडचण येत आहे. यासाठी मोडी भाषा अभ्यासकांनी मोडी लिपी वाचकांनी सहकार्य करावे असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समन्वयक कराड तालुक्यातील विजय जगताप यांच्याशी चर्चा करताना सांगितले. कराड तालुक्यातील मराठा समन्वयक महाराष्ट्रातील समन्वयक बैठकीला उपस्थित होते. News Marathi live Karad प्रतिनिधी श्री राहुल पवार, कराड.